ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मुस्लिम ओबीसी संघटनेची कुरुंदवाड येथील साखळी उपोषणस्थळी भेट, मराठा आरक्षणाला दिला पाठिंबा. शिरोळ तालुका मुस्लिम ओबीसी संघटनेचा कुरुंदवाड येथे 1 डिसेंबरपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणस्थळी भेट देऊन मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जाहीर पाठिंबा दिला. यावेळी संघटनेचे प्रवक्ते दिलीप कलावंत व मुस्लिम ओबीसी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
यावेळी बोलताना दिलीप कलावंत म्हणाले, मुस्लिम समाजाने मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी वेळोवेळी पाठिंबा दिला, पण सध्या सुरू असलेल्या मराठा आरक्षण लढ्याला व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह कुरुंदवाड येथे सुरू असलेल्या साखळी उपोषणाला आमचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. यावेळी मुस्लिम ओबीसी संघटनेनं पाठिंबा दिल्याबद्दल मराठा समाजाच्या वतीनं ओबीसी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी तालुका अध्यक्ष AG Mulla, जिल्हा चिटणीस शहनशाह मुल्ला, युवक तालुका अध्यक्ष जमील गवंडी, मुबारक मुल्ला, मुबारक जमादार, रफिक मुल्ला, बशीर मलंग फकीर, इसाक मोमीन सोलापुरे, रफिक मुल्ला, मौला अली मुल्ला, समीर मुल्ला, इसाक मोमीन, असलम मोमीन, मौला मुल्लानी, अल्लाउद्दीन मुल्ला, अनवर मकानदार आदी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.